नमस्कार. आज चौदा फेब्रुवारी. आजच्या दिवशी देश विदेशात अशा काही ठळक घडामोडी घडलेल्या आहेत ज्यांची नोंद इतिहासात घेतली गेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आज घडलेल्या काही महत्त्वाच्या घटनांबद्दल. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पाकिस्तान समर्थित दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात देशाच्या चाळीस शूर जवानांनी हौतात्म्य पत्करलं. चौदा फेब्रुवारी रोजी सी आर पी एफचे सुमारे अडीच हजार जवान अठ्ठ्याहत्तर वाहनांमधून प्रवास करत होते आणि हा ताफा जम्मूहून श्रीनगरला जात होता. यापैकी बहुतेक रजा संपून कर्तव्यावर परतलेले सैनिक होते. हा ताफा पुलवामामध्ये असताना तीनशे पन्नास किलो स्फोटकांनी भरलेली एस यू व्ही या काफिल्यात समाविष्ट असलेल्या बसला धडकली आणि मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका जोरदार होता की बसचे तुकडे झाले. पाकिस्तानमधल्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. यामध्ये जवळपास चाळीस जवान शहीद झाले तर अनेक जण जखमी झाले. मात्र त्याचवेळी या हल्ल्याच्या अवघ्या तेरा दिवसानंतर भारताने शत्रूच्या घरात घुसून त्याला धडा शिकवला. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या रात्री भारतीय हवाई दलाच्या बारा मिराज विमानांनी एल ओ सी पासून ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या पाकिस्तानात प्रवेश केला आणि जैश ए मोहम्मदचा सर्वात मोठा दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला. या हल्ल्यामध्ये तीनशे पन्नास दहशतवादी मारले गेले. त्यानंतर भारतीय वायुसेनेचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना पाकिस्ताननी ताब्यात घेतलं खरं, मात्र भारत सरकारच्या प्रचंड दबावामुळे त्यांनी अठ्ठावन्न तासाच्या आत त्यांना भारताच्या परत ताब्यात दिलं. पाकिस्तानविरुद्ध शौर्य दाखवणाऱ्या अभिनंदन वर्धमान यांना राष्ट्रपतींच्या हस्ते यावेळी वीरचक्र प्रदान करण्यात आलं होतं. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न रोजी देशाच्या माजी परराष्ट्र मंत्री आणि भाजप नेत्या सुषमा स्वराज यांचा जन्म हरियाणाच्या अंबाला कॅन्टोन्मेंटमध्ये झाला. एकोणीसशे सत्तर साली अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून राजकारणाला सुरुवात करणाऱ्या सुषमा स्वराज यांचं व्यक्तिमत्व देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखंच होतं. सुषमा स्वराज यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत वेगवेगळ्या पदांवर काम केलं, परंतु परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ सर्वोत्कृष्ट असा होता आणि तो सर्वांच्या लक्षात राहिला. याशिवाय सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये युनायटेड नेशन्समध्ये हिंदीमध्ये दिलेल्या त्यांच्या दमदार भाषणाची विरोधी पक्षनेत्यांनी मनापासून प्रशंसा केली होती. फार कमी लोकांना माहिती आहे की आज आपण संसदेत होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण पाहू शकतो, त्याचं श्रेय फक्त सुषमा स्वराज यांना जातं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारच्या काळात सुषमा स्वराज यांनी माहिती आणि प्रसारण मंत्री असताना संसदेचं थेट प्रक्षेपण सुरू केलं होतं. इतकंच नव्हे तर सुषमा स्वराज यांनी परराष्ट्र मंत्री असताना सुमारे नव्वद हजार लोकांना मदत केली होती. त्यांनी इतर देशांमध्ये अडकलेल्या अनेक भारतीयांना सुखरूप भारतात परत आणलं. यावेळी सुषमा स्वराज या फक्त एका ट्विटच्या अंतरावर लोकांना मदत करण्यासाठी कायम तत्पर असत. सुषमा स्वराज यांचं सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी दिल्लीत निधन झालं.
आज संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची जयंती. त्यांचा जन्म वसंत माघ शुद्ध पंचमीला शके पंधराशे तीस रोजी देहू या गावात झाला. तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणून ओळखलं जातं. सतराव्या शतकातील संत तुकाराम महाराज हे प्रसिद्ध संत होतेच, पण त्याचबरोबर ज्ञानदेवांनी रचलेल्या भक्ती चळवळीला कळसाला नेण्याचं काम हे विठ्ठलाचे भक्त असणाऱ्या या संत तुकारामांनी केलं. त्यांनी तुकाराम गाथा लिहिली, ज्यामध्ये जवळपास पाच हजारावर अभंग आहेत. समाजमनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून आपल्या अभंगातून तुकाराम महाराजांनी समाजाचं प्रबोधन केलं. त्यांची शिकवण आजही समाजाला बळ देते. संत तुकाराम महाराजांचे अभंगही लोकप्रिय आहेत. त्यांच्या अभंगातून आणि विचारांमधून आजही सर्वांना प्रेरणा मिळते. तसंच त्यांच्यावर आणि त्यांच्या साहित्यावर अनेक पुस्तकं लिहिली गेलेली आहेत. आज म्हणजे चौदा फेब्रुवारीला देशभरात वसंत पंचमीचा सण साजरा केला जातो. हा सण दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला साजरा केला जातो. पौराणिक ग्रंथानुसार या दिवशी देवी सरस्वती प्रगट झाली होती, तेव्हा देवतांनी तिची स्तुती केली आणि या स्तुतीमधून वेदांची स्तोत्र निर्माण झाली आणि त्यांच्यापासून वसंत रागाची निर्मिती झाली असं सांगितलं जातं. विद्येची देवता असलेल्या सरस्वतीची पूजाही या दिवशी केली जाते. याशिवाय चौदा फेब्रुवारीला ब्रजच्या राधाराणी मंदिरात लाडलीजींना प्रथम गुलाल लावला जातो. त्यानंतर मथुरेच्या बाके बिहारी मंदिरातही भगवान श्रीकृष्णाला याच दिवशी गुलाल लावला जातो. यासोबतच वसंत पंचमीच्या आजच्या दिवसापासून ब्रजमध्ये होळीची तयारी सुरू होते. ब्रजमधला होळीचा सण हा एक दोन दिवसांचा नसून तो चाळीस दिवसांचा असतो. आज ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार चौदा फेब्रुवारी असून बुधवार आहे.